102.7 मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचं यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसानवाणी, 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी, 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है.
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं,
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान. अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करूयात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण ऐकूयात कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथील दैनिक बाजारभाव. सोयाबीन 4130 ते 4270 रुपये प्रति क्विंटल, तूर 6290 ते 6655 रुपये प्रति क्विंटल, हरभरा 5200 ते 5725 रुपये प्रति क्विंटल, गहू 2435 ते 2510 रुपये प्रति क्विंटल, मूग 5100 ते 6000 रुपये प्रति क्विंटल, तीळ 7700 ते 8380 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथील दैनिक बाजारभाव. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमात आता आपण ऐकूयात मुलाखत. मारोतराव वादाफळे महाविद्यालय यवतमाळ येथील विद्यार्थी धनंजय आनंदराव कुडे यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार मंडळी. आज आपल्या मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालय यवतमाळ आणि या स्टॉलवर बरेचसे असे पदार्थ आहेत, सरबत आहेत, मला दिसत आहेत सगळे विकण्यासाठी आलेले. याच विषयी आज आपण जाणून घेऊयात माहिती. आणि आज मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालय यवतमाळ येथील विद्यार्थी आहेत धनंजय आनंदराव कुडे, याच्यासोबत आपण बातचीत करूयात. नमस्कार.
नमस्कार, मी धनंजय आनंदराव कुडे, मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालय यातील चौथ्या सत्राचा विद्यार्थी. आज आम्ही इथे कृषी प्रदर्शनी यवतमाळ येथे छोटूसा उपक्रम विद्यार्थ्यांना अनुभवासाठी स्टॉल लावला आहे. त्यामध्ये जवळपास वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट ठेवले आहे. तर जर डेअरीचे बघितलं म्हणजे पनीर, खवा आणि मठ्ठा, आणि हॉर्टिकल्चरमध्ये जर आलं तर बीटरूट जॅम, बीटरूट ज्यूस, नंतर कढीपत्त्याची चटणी, असे विविध प्रकार आणि ॲग्रोनॉमीमध्ये शेतीच्या उपयोगात असणारे जीवामृत व वर्मी वॉश आणि गांडूळ खत आणि एक छोटंसं मॉडल ज्याच्यात इंटिग्रेटेड फार्मिंग म्हणतात ते आम्ही ते ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांना कसं काय नियोजन करायचं त्यासाठी ते एक छोटंसं मॉडल शेतकऱ्यांना आम्ही आमच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत आहोत. जर आज बघायचं म्हणलं तर दूध उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे, डिमांड मोठ्या प्रमाणात आहे. भारत हा परिपूर्ण आहे सध्या दुधामध्ये. भारतात जवळपास 400 मिलियन टन उत्पन्न आहे दुधामध्ये आणि भारत याच्यापेक्षा बी जास्त दूध भारतात लागतात आणि एक्सपोर्ट्सही आज आपण एक्सपोर्ट करत नाही आहोत, कारण आपण आपण गरजा बघू शकता. आज देशामध्ये आपण जसं बघतो का दुधामध्ये भेसळपणा भरपूर दिसतात, पेढ्यामध्ये भेसळपणा, म्हणजे जिथं भेसळ तिथं डिमांड आहे. डिमांड आहे म्हणजे आपल्याला काहीतरी काम करण्याची संधी आहे. म्हणून आज आम्ही या विषयात थोडेफार अभ्यास करतो आहोत. तर शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायामध्ये खूप मोठं काही करू शकतात. आपण खूप मोठे काहीतरी इन्कम जनरेट करू शकते का शेतकरी. मग दुधामध्ये फक्त दूध विकून शेतकरी हा मोठा बनू शकत नाही, तर दुधासोबत दुधाचे बाय प्रोडक्ट आणि जे गाई म्हशीपासून जे येणार आहे मलमूत्र त्याच्यापासून सुद्धा प्रोडक्ट बनवू शकतात. मी थोडा गुजरात गेलो होतो 20 दिवस आधी, त्यामध्ये आनंद जे डिस्ट्रिक्ट आहे अमूलचं, जिथून अमूलचं सुरुवात झाली, तेथील जे कास्तकार मला दिसले, तिथे जी प्रेरणा मिळाली. बरेच कास्तकार असे होते का ते फक्त दूध विकत नव्हते, दुधापासून जे शेण येतात ते शेणाचे जवळपास दिवे, धूप, अगरबत्ती हे प्रोडक्ट त्यांनी मोठ्या प्रमाणात विकत होते आणि त्याची जवळपास बरीच ही मार्केटिंग होती. आणि जे दुसरे कास्तकार होते दुसऱ्या साईडला जर बघितलं तर ते दुधापासून पनीर आणि खवा हे मोठ्या प्रमाणात विकत होते. तर सगळ्या कास्तकाराचं म्हणणं एकच होतं का जर आपण फक्त दूध विकलं तर आपण खाऊन सुखी राहू शकतो, पण जर नफा घ्यायचा असेल तर दुधापासून काहीतरी वेगळं करून विकावं लागेल आणि म्हणून दुधाची डिमांड आहे. अशा प्रकारे दुधामध्ये बराच स्कोप आहे. आपल्या भागामध्ये आपण बघतो का बा दुधामध्ये भेसळपणा दिसते, तर म्हणजे जिथं भेसळ आहे म्हणजे आपण दूध चांगल्या क्वालिटीचं विकलं तर आपल्याला चांगले ग्राहक भेटू शकतात. अलीकडे जर आलो आपण, शेतकरी हा म्हणजे भावासाठी भांडण दिसतो, कधी कांदा रस्त्यावर फेकतो, कधी टोमॅटो रस्त्यावर फेकतो. तर आज जर आपण जर तेच गोष्टी जर प्रोसेसिंग केल्या, तर आम्ही या माध्यमातून शिकत आहोत का बा टोमॅटो केचप झालं, कांद्यापासून वेगवेगळ्या चटण्या झाल्या, तर आपण जर त्याचं जर नियोजन जर व्यवस्थित केलं तर कांद्यापासून छोट्या छोट्या छोटे छोटे प्लांट तयार होऊ शकतात केचप गिचपचे, किंवा सहकारी पद्धतीने कोऑपरेटिव्ह फार्मिंग होऊ शकते. सगळ्या मिळून जर एक सोबत जर आपण जुळलो तर आज शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात स्वतःच पोटेन्शियल उभं करू शकतात. म्हणून प्रोडक्ट म्हणजे माझ्या मते असं म्हणणं आहे का शेतकऱ्याच्या भावाच्या भरोश्यावर राहण्यापेक्षा आपण सक्षम बनायला पाहिजे, आपण सोबत असं खडे उभे राहिले पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार करायला पाहिजे. आणि आज जर बघतो म्हणलं तर शेतीमध्ये उरत काही नाही, याचं कारण भाव नाही आहे, तर शेतीमध्ये लागणारा खर्च आहे. शेतीमध्ये आज खर्च खूप मोठ्या प्रमाणात होत चालला आहे. मग त्या खर्चाला नियोजन घालण्यासाठी, खर्च आवरण्यासाठी आपल्याला आपल्या इथे स्वतः काहीतरी नवीन तयार करावं लागेल. जसं गांडूळ खत स्वतः आपण तयार करू शकतो, आपल्या वेस्टपासून आपण चांगलं प्रोडक्ट तयार करू शकतो. वर्मी वॉश, दशपर्णी अर्क, नीम कर्नल एक्स्ट्रॅक्ट, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण शेतकरी स्वतः तयार करू शकतो, वापरू शकतो. शेतकरी हा स्वतःच्या भरोश्यावर आजकाल राहिलाच नाही. आज जर बघितलं तर आज माझे आजोबा, तुमचे आजोबा स्वतः स्वतःच्या भरोश्यावर शेती करायचे, बाहेरून काही आणायचे नाही आणि सुखी जगायचे. आज आपण इतक्या मोठं उत्पन्न घेतो पण आपल्या इथं सुख पडत नाही, त्याचं कारण लागलेला खर्च आहे. आपण शेतकरी हा पूर्णपणे बाहेरून अवलंबून आहे आणि याचा लोक आज फायदा घेत आहे. म्हणून मला असं वाटते का शेतकरीने थोड्या थोड्या प्रमाणात तरी स्वतःचं आपलंवालं काही ना काही उभारायला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीचे गांडूळ खताचे प्लांट येतात, vermi compost, PDKV compost, NADEP compost. आपल्या येथील एक चांगली पद्धत आहे, नारायण देवराव पंढरी पांडे नाडेप मेथड, यांनी पुसदचे आहे, यांनी खूप चांगली कंपोस्टिंगची मेथड तयार केली आहे. तर खरोखर हे नाडेप मेथड आनंद ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण आपल्याच यवतमाळमध्ये ही कुठंतरी मागं पडली आहे. मला असं वाटते का आपण करायला पाहिजे.
याचाच अभाव म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत अजूनही जनजागृती तेवढी झालेली नाही आहे. नक्कीच तुमच्या आजच्या स्टॉलवर नेमकं काय काय अवेलेबल आहे त्याविषयी सांगा.
आमच्या स्टॉलवर सर्वात पहिले छोटंसं मॉडल आहे इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीमचं, त्याच्या आणि नंतर वर्मी कंपोस्ट, त्याला गांडूळ खत म्हणू शकतो, जीवामृत, दशपर्णी अर्क आणि वर्मी वॉश, जे गांडूळ खतापासून निघलेले पाणी आहे जे सार म्हणू शकतो ते वर्मी वॉश. नंतर आपण जर दुसऱ्या सेक्शनमध्ये गेलो हॉर्टिकल्चरच्या, त्यामध्ये बीटरूट आहे, नंतर कढीपत्त्याची चटणी आहे, नंतर बीटरूट जॅम आहे, नंतर एक प्रकारचं लोणचं आहे 2-3 मिक्स करून. नंतर त्याच्यात आपण जर डेअरीमध्ये गेलो तर पनीर, खवा, मट्टा असे 3 प्रोडक्ट डेअरीचे आहे. पनीर जर बघतो म्हणलं तर आपल्याला पनीर जर चांगलं स्टँडर्ड पनीर तयार करायचं असेल, चांगलं स्टँडर्ड पनीर तयार करायचं जवळपास आपल्या दुधाचा फॅट 4.5 पाहिजे आणि 8 ते 8.5 SNF पाहिजे. तर 1 लिटर पनीरपासून जवळपास 170 ते 180 ग्राम पनीर तयार होते. आणि जर आपण बघतो म्हणलं तर जवळपास 4 पॉईंट फॅटच्या दुधाचा रेट 40 रुपये लिटर असते आणि जवळपास 6 लिटरमध्ये 1 किलो पनीर बनून जाते, म्हणजे 250 रुपयामध्ये आरामात 1 किलो पनीर बनते. आणि त्याचे आज मार्केटला रेट 400 रुपये kg आहे, ते बी भेसळवाला आहे. हां, तर आणि पनीर बनवताना पनीर आपल्याला दूध गरम करावं लागतात बॉइलिंग पॉईंटपर्यंत, नंतर दूध थोडंसं बाहेर येऊन थंड करावं लागतं, त्याच्यात सायट्रिक ॲसिड टाकावं लागते किंवा आपण घरगुती उपायावर लिंबू टाकू शकतो. नंतर ते दूध फुटतात, व्हे अलग होते, व्हे म्हणजे चांगल्या प्रकारे प्रोटीन असते, आपण ते जनावरांना टाकू शकतो कारण प्रोटीनचे व्हे असतात. नंतर फॅटवालं पनीर अलग काढायचं, त्याला पनीर प्रेसिंग मशीन असतात किंवा आपण घरच्या उपायावर आपण खलबत्त्यावर बी ते प्रेस करू शकतो 10 ते 15 मिनटं. नंतर ते एका शेपमध्ये येऊन जातं, त्याला कट करून आपण त्याला वेगवेगळे पदार्थ ट्राय करू शकतो. नंतर खवा सिंपल आहे, आपल्याला शेवटपर्यंत दुधाला घोटत राहायचं आहे आणि जेव्हा त्याची डफ स्टेज येते त्याच्यामध्ये एक, तेव्हा आपल्याला स्पीड स्लो करून त्याला मग अलग काढून घ्यायचं आहे. आणि खव्यापासून जसं झालं खव्याची पोळी, गुलाबजामुन, पेढा असे वेगवेगळे प्रोडक्ट बनतात. नंतर मठ्ठा, आज आपण बघू शकतो उन्हात तानात मठ्ठा एक आपल्याला जसं एक प्रेरणा उत्साह देण्यासारखं एक चांगलं थंडावा एनर्जी म्हणून वापरू शकतो. आणि आनंद आहे का आमचा मठ्ठ्याचा सेल खूप चांगला चालू आहे आणि प्रत्येक प्रोडक्टचा सेल चांगला चालू आहे, शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स बी खूप छान आहे आम्हाला. नंतर बीटरूट ज्यूस, आपला बीटचा पल्प काढून बीट ते त्या वॉटर ॲडिशन करून चांगल्या प्रकारे बीटरूट ज्यूस बनलेला आहे. नंतर दशपर्णी अर्कमध्ये 10 प्रकारचे वेगवेगळे झाडं घ्यायला लागतात. नंतर सीताफळात झालं, लिंबात झालं, करंज झालं, असे वेगवेगळे 10 प्रकारचे झाडं, त्याच्यात मग शेणखत वगैरे मिक्स करून त्याला घोळ करून बीटरूट आपलं दशपर्णी अर्क तयार होते. व गांडूळ खताचा प्लांट जर करायचा म्हणलं तर आजकाल रेडीमेड ते पॉलिथीन भेटत आहे 4-4.5 हजाराची, आपल्याला काही आता फिक्स बांधकाम करत गरज नाही आहे. नंतर गांडूळ खतमध्ये मग त्यामध्ये आपण काय करावं लागते, खाली कचरा शेणखत, कचरा शेणखताची लेअर टाकायच्या, वरून गांडूळ सोडायचे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा आपण शेण टाकतो पहिले ते शेणाचा आपल्या हीट बाहेर काढायला लागते. त्याच्यामुळे कसं शेतकरी फेल कुठं होत आहे, शेणखत डायरेक्ट टाकत आहे, गांडूळ डायरेक्ट टाकत आहे, ते हीटमुळे गांडूळ सगळे मरत आहे. त्याच्यामुळे पहिले आपल्या पाणी टाकू टाकू ते हीट बाहेर काढायची आहे. मग ते हीट बाहेर निघली का मग आपल्या शेणखत त्यात टाकायचं टँकमध्ये. जवळपास 30 ते 40 दिवसामध्ये गांडूळ खत चांगल्या पद्धतीने तयार होईल. आणि गांडूळ खत म्हणजे त्या गांडूळची विष्ठा असतात, ते कचरा आणि शेण खातात आणि जे विष्ठा सोडतात ते गांडूळ खत म्हणतात. आणि गांडूळ खतमध्ये जवळपास चांगल्या प्रकारे 0.1 to 1% nitrogen, 0.6% phosphorus, 0.56% potassium अशा उपलब्ध होतात. आणि गांडूळ खत असतं म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन रेशो वाढतो शेतीचा. जर ओसी जर वाढला तर जीवाणू जास्त प्रमाणात राहतात. जीवाणू जेवढ्या जास्त प्रमाणात शेतीमध्ये उपलब्ध राहणार तेवढ्या प्रमाणात सोल्युबलायझेशन जास्त होईल. म्हणजे दुसरे जे घटक आपण टाकत असतो रासायनिकद्वारे ते सोल्युबल होईल, म्हणजे प्लांटला अवेलेबल करून देईल. आणि ते जर अवेलेबल झाले तर प्लांट ऑफकोर्स चांगल्या पद्धतीने यील्ड देईल.
नक्कीच. मला इथे तुमचं एक फ्लेक्स दिसतंय, त्यामध्ये चांगल्या प्रतीचे बियाणे कसे ओळखावे, तर काय सांगाल याविषयी?
चांगल्या प्रतीचे जर आपल्याला बियाणे ओळखायचे असेल तर त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात. जे त्या सर्टिफिकेट जे असतात, सर्टिफाईड जे टॅग लावून असतात ते आपण टॅग बघू शकतो. सहसा आपल्या इकडे सर्टिफाईड सीड येतात. जर चांगल्या प्रकारे जर शेतकऱ्याला बघायचं म्हणलं तर फिजिकल प्युरिटी, जेनेटिक प्युरिटी असं मागं लक्षात असतात. जवळपास फिजिकल प्युरिटी 98-99% असायला हवी. आणि नंतर जे जेनेटिक प्युरिटी आहे ते बी 90 अबो 95, 96, 97 पर्यंत असायला हवी. ते बघूनच घ्यावे. आणि सर्टिफाईड म्हणजे जर त्या याला टॅग नसेल बियाणाला तर ते बियाणे वापरावेच नाही शेतकऱ्यांना, टॅग फुलच वापरावे. ते PDKVद्वारे टॅगेशन सिस्टीम होतात आणि ते सुधारित बियाणे असतात जे टॅगवाले आहे, आपण ते वापरून चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो.
नक्कीच, धन्यवाद धनंजय, तुम्ही इतके छान अशी माहिती तुमच्या स्टॉलविषयी, तुमच्या स्टॉलवर जे जे काही अवेलेबल आहे त्याविषयी सांगितले, त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत मारोतराव वादाफळे महाविद्यालय यवतमाळ येथील विद्यार्थी धनंजय आनंदराव कुडे यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत आताच आपण ऐकलीत. चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. तर जाता जाता आपण ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या 24 तासातील पर्जन्यमान याप्रमाणे. कोकण, गोवा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडला, तर मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. गेल्या 24 तासात राज्यात नोंदविला गेलेला पाऊस सेंटीमीटरमध्ये याप्रमाणे. गोंदिया या ठिकाणी 4.3 सेंटीमीटर पर्जन्यमानाची नोंद करण्यात आलेली आहे. चंद्रपूर या ठिकाणी 4.3 सेंटीमीटर, गडचिरोली या ठिकाणी 2.9 सेंटीमीटर पर्जन्यमानाची नोंद करण्यात आलेली आहे. आर्णी या ठिकाणी 1.9 सेंटीमीटर, दारव्हा येथे 1.4 सेंटीमीटर, तर ब्रह्मपुरी या ठिकाणी 1.9 सेंटीमीटर पर्जन्यमानाची नोंद करण्यात आलेली आहे. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे. कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता, उत्तर किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता, तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता. त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असे पुणे वेधशाळेने वर्तविले आहे. तर श्रोते हो, हे होते हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.